नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा शहरातील प्रभाग क्रमांक आठ मध्ये आमदार किशोर पाटील यांचा भव्य नागरिक सत्कार करण्यात आला. पाचोरा प्रभाग क्रमांक आठ आणि जनसेवक बंडू केशव सोनार आणि सौ शितल बंडू सोनार यांच्या आयोजनात मकर संक्रांती निमित्ताने खास महिला वर्गासाठी हळद कुंकू आणि होम मिनिस्टर खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात प्रभागातील महिला सुद्धा मोठ्या संख्येने सहभाग झाल्या. कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर पाचोरा भडगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार किशोर पाटील यांच्या भव्य सत्कार करण्यात आला. या निमित्ताने प्रभागातील नागरिक त्यांचे अभिनंदन केले. यावेळी नगरसेविका सुनीताताई किशोर पाटील आणि नगरसेवक महेश प्रकाश सोमवंशी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रभागातील ज्येष्ठ नागरिक आणि महिलांनी या कार्यक्रमात उत्साहाने भाग घेतला. पैठणी स्पर्धेत विजय झालेल्या महिला, ज्यामध्ये पुष्पा संदीप पाटील, सोनाली रवींद्र पाटील, प्रियंका तेजस पाटील, स्मिता तुषार पाटील आणि दीक्षा सागर सपकाळे यांचा सहभाग होता. यांना विशेष सन्मानित करण्यात आले. प्रभागातील पंधराशे ते सोळाशे महिलांनी या स्पर्धेत भाग घेतला. कार्यक्रमानंतर प्रत्येक महिलेला झाडे लावण्यासाठी कुंड देण्यात आले, ज्यामुळे पर्यावरण संवर्धनाकडेही मोठा संदेश देण्यात आला. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बंडू सोनार यांना नगरसेवक म्हणून प्रभागातून समर्थन मिळत आहे. या सन्मानाच्या निमित्ताने पाचोरा शहरातील महिलांना एकत्र येऊन आपले विचार मांडले. तसेच आगामी निवडणुकीमध्ये आपल्या प्रभागातील कर्तृत्वाने नगरसेवकांची मागणी केली जात आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.